सोमवारी Raksha Bandhan आहे. आमदार Bharat Gogawale यांनी Raksha Bandhan साजरं केलेलं आहे. ग्रामीण भागातील शेकडो बहिणींकडून Raksha Bandhan करण्यात आलेलं आहे. तर बहिणींसाठी Mahayuti कडून काहीही कमी पडणार नाही अशी ग्वाही आमदार Bharat Gogawale यांनी दिली आहे. आमदार Bharat Gogawale यांनी Raksha Bandhan केलेलं आहे. शेकडो बहिणींनी त्यांना राख्या बांधलेल्या आहेत.
अ, मागणी म्हणजे कोणी वंचित राहणार नाही याची आम्ही <clears throat> कार्यकर्त्यांकडनं दक्षता घेतोय, कारण सगळ्यांना लाडक्या बहिणीचे जे काय आमचे अ, मानधन आहे ते दिलं जाणार आहे. त्याला परत आम्ही आम्हाला मुदतवाढ दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, ते आम्ही पोचू आणि ज्याच्यावरती कुठलाही प्रसंग येतो त्यावेळेला आम्ही सर्व मंडळी त्यांच्या पाठीमागे उभे राहतो. आणि म्हणून करता एवढ्या मोठ्या प्रमाणात या माझ्या सर्व महिला भगिनी आल्यात. आपण पाहताय की सगळ्या समाजाच्या महिला आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
आदरणीय भरतशेठ गोगावले हे आमचे ला- लाडके भाऊ आहेत आणि आम्ही त्यांच्यासाठी म्हणजे सहकार्य करायला आलेलो आहोत. आणि ज्या योजना त्यांनी राबवल्या आहेत त्या आम्हाला मान्यता आहेत आणि हिंदू मुस्लिम तर त्यांच्यामध्ये कधी भेदभाव नाहीये. आम्ही इथे येतो जातो पण कधी त्यांनी आपलं समजलं, कधी आज असं वेगळं नाही समजलंय. आणि असे आमदार एक म्हणजे एक एक कुठं कोणाला भेटणार नाही, आयुष्यामध्ये सुद्धा भेटणार नाही. आणि आमची इच्छा आहे का पुढेही आमदार हेच हवे आणि मंत्री सुद्धा हेच हवे.